नमस्कार, Ajinkya Maharashtra News. आपण आलो आहोत पुणे हडपसर येथे नितीन शिंदे साहेबांना भेटायला. मधुतारा foundation याचे संस्थापक अध्यक्ष आहेत. मधुतारा हे नाव सध्या गेल्या 2.5 वर्षामध्ये राज्यभर गाजत आहे. निराधार, दिव्यांग, अपंग, वृद्ध असतील, सर्वांची सेवा मनोभावी करणारी संस्था किंवा आपण foundation म्हणू शकतो. सर्वसामान्यांसाठी एक चांगलं व्यासपीठ आणि खूप वेगळं कार्य चालू आहे. तर वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून मधुताराचं एक वेगळं काम होत आहे. तर आपण आता नितीन शिंदे, मधुतारा foundation चे संस्थापक अध्यक्ष, यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
सप्रेम नमस्कार सर.
सर, मधुतारा foundation हे गेल्या आपण 2.5 वर्षापासून राज्यभर सर्व जागी नाव केलेलं आहे. तर हे नाव कसं सुचलं आणि सुरुवात कशी केली याबद्दल आपण माहिती सांगा.
सर, सर्वप्रथम मी santosh lande साहेब आपलं आणि आपल्या Ajinkyamaharashtra News जे अवघ्या काही महिन्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये Ajinkyamaharashtra News हे गाजतंय आणि त्याच्यासाठी मधुतारा foundation च्या वतीने आपल्या Ajinkyamaharashtra Newsला खूप खूप शुभेच्छा आणि हार्दिक अभिनंदन आपलं. तुम्ही जसं विचारलं की मधुतारा foundation ची सुरुवात कशी झाली, तर सर गेल्या 2.5 वर्षापूर्वी अशीच एक केस होती जी पुण्यातल्या एका हॉस्पिटलमध्ये होती आणि ती व्यक्ती जी होती ती महिला होती, एक 60 वर्षाची, 58-60 वर्षाची महिला होती आणि तिला IPF मध्ये म्हणजे धर्मादाय आयुक्ताच्या अंतर्गत असणाऱ्या हॉस्पिटलमध्ये तिचं उपचार व्हायला हवे होते आणि ते होत नव्हते. पण अथक प्रयत्न केल्यानंतर मग सगळ्या गोष्टी जुळल्यानंतर ते प्रयत्न झाले आणि त्यांना उपचार मिळाला. आणि ते उपचार मिळाल्यानंतर त्यावेळेस एक कॉइन्सिडन्स घडला, तो म्हणजे स्वामी समर्थांचा. मी स्वामींना प्रार्थना केली होती की जर ती बाई वाचली तरच मी तुझ्याकडे येईल, नाहीतर मग मी तुझं तोंड पण बघणार नाही, असं मी स्वामींना पण केला होता. पण स्वामींनी ते ऐकलं आणि मी धर्मादाय आयुक्तांचे म्हणजे धर्मादाय आयुक्त पुण्याचे जे आहेत मी त्यांचे पण आभार मानतो, त्यांच्या टीमचे आभार मानतो, हॉस्पिटलचे आभार मानतो की त्यांनी सहकार्य केलं आणि त्या महिलेला जीवनदान मिळालं. आणि तिथून पुढे मी अक्कलकोटमध्ये गेलो आणि अक्कलकोटमध्ये ज्यावेळेस मी स्वामींच्या समोर उभा राहिलो त्यावेळेस डोळ्यातनं अश्रू गळत होते, स्वामी दिसत होते आणि मी त्यांना म्हणलो की तू मला शेवटी बोलवूनच घेतलं. तर जसं मला बोलवून घेतलंय, जर माझ्या हातून जर तुला हे कार्य करून घ्यायचंय तर मधुकर शिंदे आणि ताराबाई शिंदे हे माझे आई वडील आहे, त्या आई वडिलांच्या नावाने मधुतारा social foundation हे उभं करतोय, तर तू बस त्याला साथ दे, आशीर्वाद दे आणि माझ्या हातून सेवा करून घे, असं झालं सर. तर असं हे नाव मधुतारा foundation म्हणजे मधुकर शिंदे, ताराबाई शिंदे यांच्या नावावरून पडलं.
खूप छान. खूप कमी वेळेमध्ये अख्ख्या महाराष्ट्रभर आणि खूप सर्वसामान्यांचे प्रश्न आपण सोडवत आहात. त्याबद्दल Ajinkya Maharashtra News तर्फे आपले खूप खूप धन्यवाद.
Thank you sir, thank you.